माय बाई, किती वेळची उभी आहे मी इथं. हां, त्या दिवशी गेली, त्या दिवशी ऑफिस बंद झालं, अं, उ- उ- उशीर झाला. तर आज ॲटो सापडून नाही राहिला, मोठ्या मुश्किलनं पाऊस उघडला. आज जर ॲडमिशन नाही झाली आणि फुल झाल्या तर मग काय करावं? हां, ॲडमिशन करणं महत्त्वाचं आहे. ॲटो हेवाला तर चालत नाही म्हणते. हां, इकडून जर एखादी ॲटो येत असन तर झाले बरं होते, पण थोडी बी ॲटो येऊन नाही राहिला. हा, किती वेळची, अर्धा एक घंटा झाला उभा आहे तर. आजही होते का नाही होत का माय ॲडमिशन? काय करावं तर काय समजून नाही राहिलं. हां, इकडून ॲटो जाते, ती इकडं जाते, इकडला ॲटो येतच नाही आहे काही या जासाठी. इकड जिकडल्या भागानं जायचं आहे त्या भागानं येतच नाही ॲटो. तेव्हा मार ॲटो जाते, मार ॲटो जाते, मार ॲटो जाते, कामाच्या वेळेसच नाही येत. मला यावर्षी ॲडमिशन कोणत्याही हालतीत करायची आहे. माझ्या ॲडमिशन होऊ दे रे देवा चांगली, असं नको करू रे देवा. कालही बी, परवाच्या दिवशी बी, काल परवाच्या दिवशी ॲडमिशन झाली नाही. हां, शनिवार होता तर लवकर ऑफिस बंद झालं ते. आणि काल तर रविवारीच आला, आज सोमवारी जातो म्हटलं तर हे असं चालू आहे. एक तर पाऊस मार भडबड भडबड आला सकाळी सकाळीच, आणि त्याच्यातले त्याच्यात आता निघाला पाऊस उघडला, उजेड निघाला तर हे असं होऊन राहिलं, ॲटो भेटून नाही राहिलं. माझे ॲडमिशन होते का नाही होत? इकडून पाहू काही येत असं ॲटो ते येऊ शकते इकडून. अं, पाच पन्नास रुपये जास्त देऊन दे त्याला म्हणे, ॲटोवाले म्हणे पाच पन्नास रुपये जास्त घे काका, पण मला नाही का कॉलेजपर्यंत सोडून दे. एकही ॲटो नाही येताना दिसत. आणि हे मुरदाड तोड्या इथे ॲटो उभा आहे तर तो म्हणते मी जात नाही. हां, पाऊस चालू आहे म्हणते, नदीवरून पूल गेला म्हणते, यातलेच पूल गेला, बाकीचे तर चालले ॲटो.
हे काय करून राहिली इथं राणी? बॅग गिग घेऊन कुठं चालली बापा एवढ्या पावसात? पाऊस आताच उघडला ना. जाऊ दे, मला काय करावं लागते. विचारलं तर अजून मायावर मार जोरा जोरात ओरडते. तर पोट्टी आहे मेंटल वानाची. जाऊ दे, विचारतोच तिले. गावातली शेवटी पोरगीच होय आपल्यावाल्या, विचारणं आपलं काम आहे. नाही तर अजून म्हणून विचारलं नाही. आणि पाणी पावसाचं आहे अं, दिवस कुठं जात गीत असन, तिले म्हणतो कुठं चालली बा म्हणून. अय राणे, राणे, अय, ऐकू नाही येत बैरीली, कोणत्या विचारात आहे तो.
काऊन रे, काय झालं रे? मला काऊन आवाज देऊन राहिला रे श्याम तू?
बापा बापा, आज तर साखरच नाही उरली हिच्या तोंडातून. पहिल्या वेळेस श्याम म्हटलं मला तिनं. नाही, मी म्हणलं कुठं चालली बा एवढ्या पावसात? आताच तर पाऊस उघडला आणि तू कुठं चालली? लोक आपल्या आपल्या घरी आहे आणि तू बॅग घेऊन कुठं चालली एवढ्या याच्यात आभाळ अं, पाण्याचा?
अं, काही नाही रे श्याम, मी कॉलेजमध्ये चालली होती. त्या दिवशी शनिवारी गेलती, पण मायावाल्या कानी ॲडमिशनच झाली नाही, म्हणून मग आता चालली. मी म्हटलं काल श- रविवार आला तर आज करूनच येतो म्हटलं ॲडमिशन. तू कुठं चालला रे? यालेच बनू का उल्लू? हे नेऊन तरी दे ना आपल्याला डायरेक्ट कॉलेजपर्यंत. हां, याच्यासोबत गोड गोड बोलून नाही, याच्या याच्याकडूनच अं, चालली जातो याच्याच गाडीवर बसून. पण हे येऊ then का नाही येऊ then काय माहीत. पहिले दीड शायना पोट्टा ये, काही बोलत राहते मला.
अं, मी नाही का इकडे चाललो, सिटीतच चाललो मी, तिकडंच चाललो, मला काम आहे. सूरज गेला पहिले तर मग मी चाललो आता. मला थोडासा उशीर झाला, हे वहिनीला सोडून दिलं का नाही तिले बस स्टॉपवर, तर म्हणून थोडासा उशीर झाला मला. तर आता चाललो मी सिटीत. काहून तुले कॉलेजमध्ये जायचं आहे, तुला यायचं आहे का? ऑटो मॅटो तर आता काही आहे नाही. मला नाही वाटत पावसाचे लोक बाहेर सिटीमध्ये जाईन बा म्हणून. काहून का आणि ऑटोचे सीटा नसल्यावर ऑटो जातही नाही. हां, जास्त सीटा भरून नेते तेव्हाच ऑटो निघते, नाही त्याला काही परवडत नाही ना. लोक आज अं, बाहेर निघते नाही निघत जायसाठी, काही काही निघते म्हणा. ज्याला बियाणं हे ते खताच्या थैल्या हे ते आणायचं आहे तर स्पेशल ऑटो करूनच जाते. तर तू कोण नाही गेली मग एखादी तसा ऑटो पाहू?
पाहिलं ना रे, लय पाहिलं ना मी ना ॲटो पाहूनच तर राहिली त्याची, पण नाही येऊन राहिले ॲटो तर आता मग काय करू मी?
मग काय म्हणता आता? अं, चल मग माझ्यासोबत नेऊन देतो मी तुला. ते इथं नाही पटन याकडे आहे पहिलेच. तू म्हणशील तर बा माझ्या गाडीवरच बस म्हणलो मला, असं म्हणशील नाही तर तू त्यानं म्हणून राहिलो बा तुला गावातली पोरगी होई तर अं, नेऊन देतो तुला कॉलेजपर्यंत लागेल. तुला ॲडमिशन आहे तो कायची ॲडमिशन करून राहिली हो राणे?
नाही रे, तसं नाही रे, अं, मी येतो ना त्यासोबत येतो. आणि मी का नाही कॉलेजमध्ये ॲडमिशन करून राहिली फर्स्ट इयरमध्ये.
स्वतःचं काम असलं म्हणजे बरोबर बोलते गोड गोड, नाही तर आतापर्यंत हिच्यावाल्या मागं कुत्रे धावल्यासारखीच बोल बोलली असती माझ्यासोबत.
कॉलेजपर्यंत देशील का रे शाण्या सोडून? कॉलेजपर्यंत देशील आणि बस स्टॉपपर्यंत देशील मग तू तर तिथं तिथून मग मला तिकडे झाले अर्धा तास लागन रे कॉलेजपर्यंत, दूर आहे कॉलेज बस स्टॉपपासून. आणि मग मला अजून मग लय लेट होईन मग मला कॉलेजपर्यंत देतो ना, त्याजवळ तर गाडी आहे, पटकन होते रे पाच मिनिटात जाणं.
हो देतो देतो सोडून, बस बस देतो देतो. मटारडुई नाही तेवढी साधी नाही आहे का नाही राणी, लय हुशार आहे. बस मग लवकर. बसली काय बरोबर राणी? बसली काय हो बरोबर?
हो बसली बसली, बरोबर चालवतो तू गाडी. हा श्याम्या, बरोबर चालवतो.
चांगली चालवतो, बस पाहिजे तू बरोबर बस हो. अन पावसाचे नाही का गड्डे गुड्डे राहते आणि पाणी अंगावर उडते, तर बरोबर कपडे किपडे सांभाळून बस राणी, नाही तर मलाच म्हणशील कशी चालवते गाडी, ते काय सांगता नाही येत बा.
नाही रे, बरोबर बसतो मी, बरोबर बसतो, पण तू सांभाळून चालव, बरोबर बसतो.
ये उस लड़के का यही गाँव है क्या रे? हाँ ये तो गाँव बोला था उस उस छोकरे ने, बाकी वाली छोकरे ने ये गाँव बोला था उसका, है ना? ये रहता है ना वो रोशन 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 हेकड़े.
हाँ हाँ, यही गाँव बोला था चाचा, यही गाँव बोला था, यही गाँव बोला था वो बाकी लड़कों ने.
मैंने पता करवाया ना उसके रूम पे जाके, धमकाया उस लड़के को, तभी जाके तो बोला उसने पूरा एड्रेस. अभी मेरे को पता है यही गांव है करके.
हाँ आजा आजा, चल पूछते हैं इस गांव के लोगों को, पूछते हैं वो रोशन हेकड़े का घर कौन सा है, तो आज दिखाते हैं उस साले को. हाँ शान पट्टी कर रहा है हमारे साथ, शान पट्टी कर रहा है. हाँ इधर आके गांव पे आके बैठा, माँ बाप कुछ बताया नहीं कुछ नहीं, अब भी जाके ध- धरता उसको. हाँ अच्छे से पीटता उसको, आज तो मैं हाथ से जाने नहीं देता उसको. हे कोणाच्या बहीण तर नाही ना दिसू राहिली गावात, काय झाले काय नाही. क्या हुआ अंकल, कौन चाहिए आपको? इधर का रास्ता कैसे भटके, कौन चाहिए आपको? अरे अरे बेटा एक बात बताओ, इधर रोशन है, रोशन क्या नाम है रे उस लड़के का? रोशन रोशन हेकड़े. वो रोशन हेकड़े पता है क्या तेरे को? इसी गांव में रहता है वो, कहाँ रहता है पता है तेरे को? रोशन, आपल्या रोशनचं नाव, रोशनच्या भावाचं नाव काऊन विचारून राहिली? हा हे त्यानं काय केलं आणि हे काऊन अशी विचारून राहिली? एवढे विचारत विचारत आली इथपर्यंत. क्यों चाचा क्या हुआ? अं, मेरे को पता है वो रोशन का मेरा मेरा साला ही चाहिए वो. क्यों क्या हुआ? अच्छा इसका साला है क्या वो? अरे बेटा मेरे को नहीं क्या उसके घर पे लेके चल, लेके चल उसके घर पे. अरे ये मेरा घर है ना, ये सामने वाला मेरा घर है, आप आ जाओ मेरे घर पे आ जाओ, मैं उसको फोन करके बुलाता, आप आ जाओ. हाँ लेकिन उसको बोलना मत कि मैं आ गया करके, मैं ना उसको सरप्राइज दे रहा हूँ, सरप्राइज. हम उसके साइड में ही रहते. मैं उसका वो मेरे को अंकल अंकल बोल रहा था ना, तो मैंने आ गया. मैं दो तीन दिन हो गए इधर आ गया तो मेरे को पता ही नहीं. अब याद आ रही थी उसकी तो इसलिए आया मैं. उसको बोलना मत मैं आ रहा है करके, मैं आया करके. ठीक है ठीक है, चलो चलो मेरे घर पे चलो, बैठो आप, मैं उसको फोन करके बुलाता घर पे. हाँ चलो चलो, आज दिखाता उसको, अच्छे से दिखाता. हाँ मेरे से पंगा लिया ना उसने, अच्छे से दिखाता मैं उसको.
हाँ अंकल, हाँ बराबर है आपका, बराबर है. ऐसे लड़के को ना ऐसे सबक देना चाहिए. चलो इसके घर में जाके बैठते, और ये तो इसका तो साला ही है बोलते ना. चलो पता चलेगा आएगा या नहीं आएगा, नहीं तो उसके घर में चले जाएंगे, घर में घुस के निकालेंगे बाहर साले को.
अरे आ जाओ सेठ, आ जाओ आ जाओ, अपने घर में आ जाओ, बैठो.
आज कोण माणूस असं धुक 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 करून राहिलं गड्या? काही होते का गड्या? हा माय म्हणतो असं कधी हे होय नाही. आज भल्लंच घाबरल्या घाबरल्यासारखं लागून राहिलं मला, नाटासारखंच लागून राहिलं. हा अन असं काहून कधी होय नाही मला येणं होय का तर काय माहीत. आता चौथा महिना लागला त्यानं होय का अजून काय न होय तर माझ्या डोळ्या फडफड फडफड करून राहिला. आई तर म्हणते डोळ्या फडफड करणं चांगली गोष्ट नाही म्हणते. हा नाही त्या मनाच्या मनकतच असन, मला तर नाही बाई याच्यावर विश्वास. असाच मनाच्या मनकता असन, आज माहीतच पडते. पण खरंच माझ्या डोळ्यानं असं लव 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 लवच करून राहिला. आई बी गेल्या शकुनीबाईच्या घरी, कधी येते ना कधी नाही तर घरी मी एकटीच आहे. माई आई बी नाही आली. माई आई तरी एखादी चक्कर मारायला पाहिजे होतं का नाही इथं? नाही आता रोशन आला तर आई येणारच नाही इकडं. रोशन आल्यावर काय नाही येणार आई इकडं, ते येणारच नाही. सूरज बी गेले बाहेर, सूरज बी घरी नाही. सूरज तरी घरी राहते ना, ते तर नुसतं कामातल्या कामातच राहते. लग्नाच्या पहिले तरी मला भेटे, हे करे ते करे, दहा वेळा फोन करणं दहा वेळा फोन करणं. आता तर घरी आणून ठेवलं, लग्न झालं तेव्हापासूनचा एक फोन नाही का काही नाही का काही नाही. फक्त अं, घरी आल्यावरच बोलते माझ्यासोबत, काम असलं म्हणजे बरोबर बोलते, आणि नाही तर मग अं, तू कुठची आणि मी कुठची. हां बायको बनल्याबरोबर अं, सूरजचा स्वभावच बदलून गेला. हा नाही तर मग अं, जेव्हा मी होती ना लग्न व्हायचं होतं तेव्हा तेव्हा मग दहा वेळा फोन करे, मार माय घराच्या समोर येऊन बसे. आणि आता काम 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 करते. लग्न झाल्यावर बायकोची कदरच करत नाही. हा सगळं आहे तर भेटलं म्हणजे झालं. हा लग्नाच्या पहिले मार कदर राहते, लग्न झाल्यावर कदरच नाही राहत. सगळे नवरे सारखेच राहते. लव्ह मॅरेज करा का अरेंज मॅरेज करा, काही फरकच पडत नाही. बायको बनल्यावर बायकोले सगळे नवरे सारखेच बनते बायकोसाठी.
काऊन हो रोशनी एकटीच बसली इथं? काय झालं हो? आ रोशनी पायऱ्यावर काऊन बसली होतो हो? ते बी घराच्या मांग, घराच्या मागून काऊन बसली? चल ना तिकडं समोर बसून आपण सोप्यावर चल, हॉलमध्ये जाऊन बसू.
अमाय आई, तुम्ही कधी आले की आई? कधी आले तुम्ही? मी घरात कोणी नव्हतं ना तर मला गमत नव्हतं, मग इकडं झाडं झुडच पाहत बसली, हवा चांगली लागते म्हणून. मला घाबरल्यासारखंच लागत होतं, मग आली इकडं मी घराच्या मागं. बरं वाटते इकडं आलं म्हणजे थोडंसं मोकळं मोकळं.
हो का, बरं वाटते काय? बस बस मग बसू काय मग मी? जेवली गेवली काय तू?
आई जेवली ना मी, अं, आपण सोबतच तर जेवलो.
नाही व, आत्ता म्हणून राहिली मी दुपारून. अशा हालतीत एकाच वेळा नाही जेवा लागत, दोन तीन वेळा जेवायचं. काटावर कुटर काही बी खात राहायचं, लेकरू चांगलं राहते. पगले समजते का नाही समजत तुले?
आई मला भूकच लागत नाही जी, एकच वेळेस मोठ्या मुश्किलनं जेवतो, ते बी बरं नाही लागत जेवायच्या वेळेस, कशी तरी जेवतो जी मी. काय करावं मग आता?
तर काही दुसरं जे मन होते ते करून करून खायचं, मला सांगायचं, मी देत जाईन बनवून. असं काय आहे त्याच्यामध्ये? अ, हेच दिवस आहे खायचे, त्या लेकराला लागते, तुले लागते, अंगात ताकद येते मग नंतर डिलिव्हरीच्या वेळेस. असं सांगितलं नाही का त्या माय ना तुले रोशने?
आईचं कुठं लक्ष आता माझ्याकड? रोशन आला ना घरी आई, मग आई तिकडंच आहे. आणि मला एकही वेळा भेटायला आली का मला कालपासून? तुम्हाला माहित आहे का रोशन आला तेव्हापासून आई इकडे आलीच नाही.
नाही व, कशी गोष्ट करतो तू रोशनी? हा पोरगं ना एवढ्या दिवसाच्या बाद आलं तर मग, आणि काही काम असन तिले अं, म्हणून अं, नसन आली. अन रोजच आली पाहिजे का तू येई? तू येई नाही आली तर तू जायचं.
मला कंटाळा आला ना जी आई, जायचा मला कंटाळा आला, माया पायलाही दुखून राहिले आणि पोटही दुखून राहिलं काहून तर.
ए तू खात पेत नाही ना बरोबर, चाल चलाव चाल चलाव खातं ना तू, म्हणून होय. चांगली खात जा, रात जा, पेत जा मस्त. आ आणि मस्त हे करत जा आणि चांगली झोप घ्यायची दुपारून, असं बसायचं नाही, थोडंसं आराम वाटते झोप घेतली म्हणजे, आणि तेवढंच आराम होते. आ जीवाले बी त्या लेकराले बी. आणि ती झोपत नाही ना काही नाही. हां आणि इकडे येऊन बसली, बरं बरं नाही लागत ठीक आहे, पण मग अं, थोडंसं आराम करायचा, फॅन लावून कूलर लावून बसायचं थोडंसं. तिकडं खिडकीत आहे त्यावाल्या रूममध्ये.
घरात गमत नाही जी मला एकटा आई, घरात गमत नाही म्हणून येऊन बसली इकडं. बसा ना तुम्ही बी, बसा इथं, चांगलं वाटते थोडंसं हवेशीर.
बरं बाप्पा बस बस, तुला इथं चांगलं वाटते तर बस, पण खात पेत जात जा. आणि सौरजच्या हातानं बोलू का काही संत्र मंत्र? थोडं अशा ह्याच्यात थोडंसं आंबट खाले बरं वाटते. बोलू का? पण आता गावरानी संत्र नाही भेटणार, अं, हेच भेटणार आपले ते विकृती. बोलू का?
हो जी आई, बोला बोला. अं, आपल्या घरी लोणचं आहे, पण लोणचं खाल्लं मग लोणचं खाऊशा वाटते. लोणचं आणि पोळीच खाल्ली मग आणि भाजीत खाऊशाच लागत नाही. आणि संत्र जर भेटत असन विकृती काऊन नाही राहत. बोला बोला मग थोडेसे. माय तुम्हाला किती मस्त सुचलं जी. हा संत्र मला आवडते बी तसे संत्र. माय आई खरंच तुम्ही माय मनातलीच गोष्ट केली जी. बोलवा जी, संत्र भेटत असन तर बोलवा.
बरं बरं थांब, मी फोन करून सांगून देतो त्याले. अगर असन तो तर अं, सिटीत गिट्टीत असन, नाही तर मग श्यामाच्या हातून बोलवायला लावा लागेल त्याला फोन करून. थांब मी सांगतो संत्र. हा
हो ठीक आहे. आई किती चांगली आहे बाई सूरजची. हा माझ्या मनातली गोष्ट बी ओळखते. हा सर्वच काही मला खा प्यायला मनाई नाही, कोणत्या कायलाही मनाई नाही. हा एखादी सासू किती हे राहते. हा पण सूरजची आई खरंच चांगली आहे. माझ्या नशीब लय चांगला आहे बा. मला नवरा बी चांगला भेटला, पण नवरा नाही का चांगला भेटला, पण आता कामाचाच भल्ला झाला बाप्पा, लयच कामाचा झाला तो. जेवली का खावली का काही विचारतच नाही मला, एकही शब्द विचारत नाही. केला मी ना फोन त्याले, सांगतो म्हणे श्याम्याले, तो येऊन राहिला घरी, तो आला गावात, तो काही सिटीत आहे नाही म्हणते, तर बोलावतो म्हणते श्याम्याले फोन करून, श्याम्याजवळून श्याम्या सिटीत आहे म्हणते. आणि तो काहून अशी म्हणतो व, जेवली का खावली का भाऊ विचारत नाही म्हणून. तसं नसते व रोशनी, तसं नसते. कसं आहे त्याला माहीत आहे आता घरी आई आहे बाबा आहे, तू आई आहे गावात, तुले विचारणारे लोक भरपूर आहे, म्हणून तो लक्ष देत नाही. तो आम्ही जर नसतो तर मग तो त्याकडे लक्ष दिलं नसतं का त्यानं? दिलं असतं त्यानं लक्ष. मग त्याला माहीत आहे ना आता घरी लोक आहे बा म्हणून हिची काळजी करणारे, म्हणून नाही आता आम्ही तुझी काळजी करत नाही का? तसं नाही जी आई, मी कुठं म्हटलं तुम्हाला काळजी नाही करत म्हणून, तसं नाही. पण लग्न झालं तेव्हापासून सूरज नाही का नाही का नुसते कामच काम कामच काम करते. माझ्यासोबत नाही का थोडेसे म्हणजे ना बरोबर बोलायला वेळही नाही त्याले, नाही तर पहिले नुसते कॉलच करत राही. <laughs> काय पोरगी आहे व. अहो बाई रोशनी, तू अजून काहीच पाहिलं नाही नवऱ्याचं. आता तुला धीरे धीरे माहीत पडा ना, आणून ते बायका बनवून घरात, आणि मग बायकोची किंमत कमीच होते बाई. हा लक्षात ठेव, पण असं नको समजू काय मन नाही राहत म्हणून. बायकोशिवाय नवऱ्याचं कुठंच भागत नाही बाई. हा मन राहते बाय, घरची घरचीच बाई राहते. हा पण ते कसं कामात राहते, कामात राहते, त्याला माहीत राहते. घरी गेल्यावर आपली बायको भेटणेस आहे, आपल्याला बोलणेस आहे, घरी गेल्यावर तेच काम आहे, असं होय त्याचं म्हणणं. माणसं काय असं तुला वाटते का कदर नाही तुई का मन नाही तुई? मन राहते, कदर राहते, पण देवाले ना आपण घरी आलो, बायका घरी आणून ठेवलं काय आपली किंमत कमी करते, असं आहे ते, बाकी काही नाही. त्याचं मन राहते, सर्वच राहते, फक्त थोडीशी आपली कदर कमी करते ते, बाकी काही नाही. तू टेन्शन नको घेऊ, आम्ही आहोत त्यासोबत, आणि त्याचं काही तेवढं हे नको घेऊ, तो तसाही बी थोडासा हेच आहे. बरं झालं रे श्याम्या, तुला मला पोहोचून दिलं इथपर्यंत. आता या ढाब्याच्या मागच मायवाला हे आहे कॉलेज आहे, इथून मी जातो, इथून का पाच मिनिटाचा रोड आहे, जातो. आता लवकर पोहोचली ना तर आता काही टेन्शन नाही आहे मला, लवकर ऑफिसमध्ये जाणं होते ना. आज माझी ॲडमिशन होणारच पक्की, आज होणार, त्याच्याने होणार माझ्यावाले ॲडमिशन. लवकर काम करतो आणि लवकर घरी जातो मी आता, लवकर लवकर झाली पाहिजे. बरं झालं त्यामुळेच मी इथपर्यंत लवकर पोहोचलेले, नाही तर एक ऑटो नव्हता, एक ऑटो नाही होता, आणि आज काही गॅरंटी नाही होती ऑटोची.
हो जा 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 ना, ॲडमिशन झाली का तर सांगतो मग.
अन तू आता शाळा शिकतो काय हो राणे, कॉलेज करतो?
अं, हो, मग आता काय करू? आता माझी केस चालू आहे, आता एक दोन महिन्यानं माझी सोडचिट्टी होणार आहे, तर मग अं, काय करू मग मी तर शाळेत शिकतो म्हटलं. मग माय बाबा म्हणे राहिलेलं शिक्षण पूर्ण कर म्हणे बाई राणी, तर मग अं, करतो आता. आणि तसंही बी माझ्या शिक्षणात मन होतं तर करून घेतो आता. मी तर नाहीच म्हणलं होतं, माझ्यामुळं पहिले होतं मायवालं मन, पण आता हे असं तितंबा झाला ना मायावाल्या जीवनात, आता असं वाटत नाही मला, आता मन लागणार नाही मायावाला. पण आता बाबाच्या जिद्दीमुळे करून राहिली मी, बाबाच म्हणे मला. आणि मी म्हणलं की बा माई इच्छा आहे आता ला इथंच आता सोडचिट्टी झाल्यावर तसंही माय मन लागत नाही, तर चला बा आपलं शिक्षणच पूर्ण करा.
नाही, चांगला आहे ना, चांगला विचार आहे, चांगला विचार आहे, मस्त आहे मस्त आहे, कर कर अन शिक्षण कर. तुला एक विचारू का हो राणे?
विचार ना, काय झालं विचार.
तू माझ्यासोबत अशी हेकडी काऊन बोलतो राणे? मी तुझ्यासोबत कधीच हेकडा बोलत नाही, चांगलंच बोलतो. मग तू माझ्यासोबत अशी हेकडी हेकडी काऊन बोलतो? अं, मी काही तुले त्या राग नाही करत काही नाही, आणि तू काऊन माझ्या एवढा राग करतो हो राणे?
कोण म्हणते तुला मी त्या राग करतो भावना? माझ्या मनात त्याविषयी काहीच नाही, नाही राग आहे, नाही का हे आहे का नाही काही आहे का काहीच नाही आहे असं नाही. तू कधी कधी ना माझ्यासोबत नाही का असा अं, ह्याकडल्या ह्याकडल्या आणि म्हणण्यापेक्षा ना मला राग येण्यालायक बोलतो आणि असं टोचून बोलतो का नाही, तर म्हणून मग मला कधी कधी राग येते, म्हणून मी ह्याकडे बोलतो त्यासोबत. तू माझ्या नवऱ्याचं नाव काढतं, माझ्या घरच्याचं नाव काढतं, मग राग नाही येईन काय? एक तर कोणत्याही पोरीबारीच्या जीवनात असं घडल्यावर तुम्ही लोक दहा दहा वेळा दहा दहा वेळा त्याच घरची आठवण देता, म्हणून मग मला राग येते, म्हणून मी ह्याकडल्या आणि बोलतो त्यासोबत. नाही तर मी काय ते पहिले त्यासोबत ते ह्याकडल्यासारखीच बोलू का मी?
नाही, पहिले गेले नाही बोले म्हणा हेकडल्या वाणी म्हणा तू, पण अं, तू नाही का कधी कधी नाही का अशी चांगलं धीट वागायचं. अरे रोशनी काय बरं, रोशनी का मी धीट आहे आणि तू काऊन अशी पुतुकल्यासारखी आहे तर काय माहीत. असं म्हणजे पोरी बाची ते जाते ना असं धीट राहायचं चांगलं, आणि असं म्हणजे ना कसं समोरचा व्यक्ती भेला पाहिजे हा डोळ्यालेच आपल्या. आजकालच्या पोरी माहिती आहे का तुला कशी खूप कशा हुशार आहे, मग पोरं हे नाही करायला का पोरीले, आणि तू नाही का आणि ती अशी म्हणजे ना भेकाडी सारखी वागतो ना, म्हणून मी तुला म्हणतो कशी नको करत जाऊ बा.
हे बरोबर आहे, सगळं सगळंच बरोबर आहे, पण आता मी तशी वावरून नाही आहे, तुलाही माहीत आहे, माय लवकर लग्न झालं, तुला सगळ्याच गोष्टी माहीत आहे, तरी पण तू मला का टॉन्टिंग करतो ना, म्हणून मग मी का नाही त्यावर अ, अशी चिडतो हेकड वागतो. बरं ठीक आहे, मग जातो मी जातो, आणि मायावाला ॲडमिशन राहून जाईल, नाही तर आजही बी एक तर पावसामुळे पहिले उशीर झाला होता, बरं झालं तू वेळेवर भेटला म्हणून आता लवकर तरी पोहोचतो, आज ॲडमिशन करूनच येतो मी.
हा, ठीक आहे ठीक आहे जा.
मी समजतो तेवढा वाईट नाही आहे बाई श्याम, अं, कामी पडला बाई मायावाल्या, लवकर अं, पोहोचून दिलं त्यानं मला तर.
काय हो ज्योती, ए ज्योती, आ, तू इथं आली तेव्हापासून जी माझ्यासोबत बोलूनही नाही राहिली बरोबर, काय झालं हो तुले? हा नवऱ्यासोबत दोन शब्दही नाही बोलली आली तेव्हापासून फुगून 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 फुगून. तुला औरंगाबादला वापस नाही नेलं म्हणून होय का? का मग आईचा गीत राग आला तुझ्या मायबाबाचा, आईचा इथं तुला आणलं म्हणून होय का?
जा वा तिकडं, माझ्यासोबत नका बोलू. आता लढाई हुडाई लावायची आहे तर आता ज्योती ज्योती करून राहिले, नाही ते एक होतनाडी दिन म्हणते. जा वा तिकडं.
अय ज्योती इकडं तर पाय, माझ्याकडे पाय, इकडे पाय हो. अय ज्योती, अय माय लाडाची बायको इकडे पाय. अय ज्योती ऐक जा, ऐकत जा बरं, आज ना उद्या नाही का आपल्याला इथंच येणं होतं ना ज्योती, कशी हो तू? हा नवऱ्याच्या हर गोष्टीत साथ देणार म्हणून तुम्ही लग्न पहिले किती वर्ष न दिल तुम्हाला, हा आणि आता आली तसंही पण ह्याकडे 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 राहून राहिली माझ्यासोबत, हा कसं पटणार मग आपल्याला सांग बरं. माझ्याकडे पाय. अय ज्योती इकडे पाय म्हटलं ना तुले, एका शब्दात इकडे पाय.
काय म्हणता हो तुम्ही आता? तुमच्या मनाने एक तर केलं तुम्ही, मग आता काय म्हणून राहिले मला?
तू ना माझ्या लग्ना पहिले काय म्हणलं होतं, मी हर गोष्टी साथ देईन म्हणून तुमच्या म्हणलं होतं का नाही? मग आता आज ना उद्या येणंच होतं ना इकडं आपल्याला. मग अं, तू आता माय माय बापाचं थोडंसं करायला तुला काय होऊन राहिलं, तू सांग बरं. हा तू सांग बरं ज्योती, माझ्या आई बाबाला आहे का दुसरं कोणी?
नाही, मला माहीत आहे तुमच्या आई बाबाला कोणीच नाही आहे म्हणून. हा, आणि तुम्हाला करायलाच पाहिजे. पण कसं तुम्ही अचानकच आणलं. आता मी माझ्या भावाच्या लग्नात येऊन राहिली होती तर तुम्ही मला इकडंच ठेवलं, राहिलं आपलं तिकडं जायचं. काही जर पहिले जर सांगितलं असतं मला, काही त्याची कल्पना नाही फल्पना नाही काही नाही ना, अचानक आणलं नाही इकडंच तुम्ही अटकून ठेवलं म्हणून मला राग आला. नाही तर आज ना उद्या येणंच होतं, मला माहीत होतं येणं होतं बा म्हणून. हा, पण तुम्ही एकदम अचानक माईनं एकदम म्हणजे मला शॉक दिल्यासारखं केलं ना जी जतीन.
बरं ठीक आहे, त्याच्यासाठी मी सॉरी म्हणतो. सॉरी ज्योती, ज्योती माझी लाडाची बायको, <laughs> सॉरी ज्योती.
झालं तुमचं आता पोती पुरत सॉरीचं. आणि एवढं काय जसं काही खूपच प्रेम आहे तुमचं मायावर असे करता. <laughs> मला काय माहीत नाही का तुमची लाड आहे गुढी सांगून राहिले मोठे.
तुला साऱ्याच गोष्टी माहीत राहते ज्योती, मग म्हणून तर माहिती यावर प्रेम आहे. तू समजून घेतो मला, पण नाही का तू चिडचिड मोठी करतो, समजून घेतो चिडचिड मोठी करतो. त्या मनाला एक झालं नाही ना तर भल्ली चिडचिड होते तुझी. चिडचिड कमी करत जा बा तू. हा आता आपण दोघं नाही आहे, आता आपण आई बाबा आहे, चिडचिड कमी करत जा.
हो, आता करावंच लागेल चिडचिड कमी. पहिल्यासारखं कुठं बोलू शकतो फ्री, कुठं काय करू शकतो मी. हा, आता मला कमीच करावं लागेल माझ्यासारख्या गोष्टी.
नाही नाही कमी नाही करायचं, तुला जसं वागायचं तसं वाग, पण आपल्या लिमिटमध्ये वाग. इथं आता आपण दोघंच नाही आहे, तिथं होतं तर तू काही घाले काही करे तर काही नाही. इथं आता आई बाबा आहे, शेवटी त्याला आपल्याला मान द्यावं लागेल, तुला मान द्यावं लागेल, तू सोनू आहे. मग तर आता आणि तुझी आई बाबा इथंच राहते, तिथं आपण दोघंच जण राहू. आता इथं कसं आपण कसं आई बाबासोबत राहतो ना, तर तुला समजलं पाहिजे. तशी माझी बायको समजदार आहे म्हणा, फक्त रागीटच मोठी आहे, रागीट आणि टवकी आहे.
हो घ्या आता तुम्ही बोलून, रागीट म्हणा टवकी म्हणा, सारे तर बोलतेच बोलते. माझ्या नवरा आहे काही कमी नाही, माझ्या नवरा आहे बोलते.
पण पाहिली किती मस्त आहे माझी बायको. हा किती मस्त आहे, एक नंबर आहे माझी बायको. पाहिली आता हसणं थोडीशी ज्योती, हसणं.
<laughs> तुम्हाला ना मला लाडाई गोडाई लावाले आणि मला मनवाले लयच जमते आहे ना. हा, कसे नाही कसे तुम्हाला माहीत आहे का मी मानणारच कशी नाही कशी, तुमच्याजवळ भरपूर आयडिया आहे.
हो मग तुला माहीत आहे ना, माहीत डॉल होई ना तू, ज्योती डॉल.